भगूर येथील सावरकर जयंती उत्सव समितीची बैठक सेवानिवृत्त पोलीस उपविभागीय रमेश पवार यांच्या अध्यक्षतेखाली व सन 2023चे मावळते अध्यक्ष वसंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली सन 2025 सावरकर जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी नुकतीच भगूर येथील राम मंदिर या ठिकाणी पार पडली. याप्रसंगी नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. यामध्ये सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्षपदी सेवानिवृत्त उपविभागीय राधाकृष्ण गामणे, सरचिटणीसपदी सेवानिवृत्त उपविभागीय प्रताप पवार, सहचिटणीस राजेंद्र बागडे, कार्यक्रमाचे अध्यक्षपदी राजन गायकवाड हे राहणार आहेत. आणि बुधवार दिनांक 28 मे 2025 रोजी सकाळी 7 वाजता सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने सावरकर जन्मठिकाण या ठिकाणी सावरकरांना अभिवादन करण्यात येणार असून सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी पुष्कराज थिएटर प्रस्तुत महाराष्ट्राची लोकधारा मराठमोळा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा असा जिवंत देखावा सादर करण्यात येणार आहे. आणि हास्य जत्रा फेम अभिनेत्री वनिता खरात व अभिनेता रोहित माने हे कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरणार आहे, अशी माहिती सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक व नवनिर्वाचित अध्यक्ष मुकुंद देशमुख यांनी दिली. तसेच सल्लागार समितीमध्ये केशव कासार, हेमंत गोडसे, उत्तम शिंदे, राजेंद्र कापसे, अनिल पवार, शेखर बागडे, ज्ञानेश्वर गणोरे, उत्तम जाधव, दीपक बलकवडे, हेमंत हेंबाडे, महाराज बिरमाणी, एकनाथराव शेटे, विजय करंजकर, शैलेश उदावंत, तानाजी करंजकर, श्याम शिंदे, गजानन कातकडे, सुनील थोरात, अविनाश कातकडे, शिवाजी घुगे, अमोल वालझाडे, संजय अरिंगळे, तर कार्यकारी सदस्य मंगेश वागडे, अशोक मोजाड, तुकाराम जगताप, किशोर गायकवाड, निलेश हेंबाडे, रवी येरम, श्याम भागवत, सुनील गायकवाड, सचिन वाघ, प्रमोद जाधव, दीपक देशमुख, वसंत पाटील, प्रशांत कापसे, विनोद ढगे, उत्तम पाटील, प्रकाश सुराणा, सुनील कासार, अमोल भागवत, संग्राम गायकवाड आदींची निवड करण्यात आली. Bharat Chavan, BBS news, Bhagur, Nashik.
सर्वांना बोलून घ्या मग.
भगूर शहरातील आम्ही सर्व वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे अधिकारी, मग ते पोलीस खात्यातले असतील, फॉरेस्टचे असतील, मंत्रालयीन अधिकारी असतील, असे सर्व अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्सव समितीची स्थापना केली असून गेल्या 30 ते 35 वर्षांपासून आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी 28 मे रोजी भगूर शहरात सावरकर जयंती अतिशय मोठ्या उत्साहाने साजरी करतो. त्यानिमित्ताने वेगवेगळ्या प्रकारचे व्याख्याते, वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ यांच्या अनेक जसे की भोसले साहेब, त्यानंतर शंकर अभ्यंकर, शिवाजीराव भोसले असे अनेक नामवंत व्याख्याते या ठिकाणी आम्ही आणून नागरिकांना त्यांचा आनंद घेतलेला आहे. त्याचप्रमाणे 28 मेला भगूर शहरात शिवाजी चौकात सांस्कृतिक कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सर्व अधिकारी आपापल्या नोकरी सांभाळून सदर दिवशी एक किंवा 2 दिवसाची सुट्टी टाकून या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे भगूर गावातील नागरिक हे सुद्धा कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतात. यावर्षी सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने भगूर शहरात एक मोठा कार्यक्रम महाराष्ट्राची लोकधारा, ज्या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा दाखवण्यात येणार आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारची लोकगीते देखील सादर करण्यात येणार आहेत. शिवाय या कार्यक्रमात आपल्याला दोन सेलिब्रिटी लाभलेले आहेत, ते म्हणजे हास्यजत्रामधले कलाकार श्रीमती वनिता खरात आणि रोहित माने असे दोन सेलिब्रिटी उपस्थित राहणार आहेत. तरी भगूर शहरातील नागरिकांनी सालाबादप्रमाणे या कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाचा उत्साह वाढवावा ही मी या निमित्ताने सावरकर जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष या नात्याने सर्व भगूर शहरातील व पंचक्रोशीतील नागरिकांना विनंती करतो.
नाशिक महानगरपालिकेच्या.